नमस्कार, मी डॉक्टर अतुल साबळे, ABS news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातील लोणी या गावामध्ये. लोणी गावची मतदार राजाचा कौल कोणाच्या बाजूने असणार आहे आपण जाणून घेणार आहोत. बाबा, कसे आहे इकडलं लोकांचं मत?
आहे घड्याळाजवळ.
का बरं, त्यांच्या माध्यमातून काही कामं झालेत का?
हा, कामं भरपूर झालेली आहे. भरपूर झाले.
मग विरोधक म्हणतायत कामं झाली नाहीत.
नाही नाही, असं नाही. कामं झाली म्हणजे झालीच म्हटलं पाहिजे ना.
काय असे ठोक कामं आहेत का सांगण्यासारखी तुमची तुम्हाला?
नाही, आता आमच्या आम्हाला मला स्वतःला नाही सांगता येते, पण इतर सांगू शकते.
तुम्हाला सांगता येतील का काही कामं झाली तिकडे?
हो, इथे काय आता मंदिराला त्यांनी दिले मानधन, रोड पण चांगले केले, त्यांच्या माध्यमातून चांगले झाले ना. हा, सगळ्याचं कार्य चांगले आहे.
पंचायत समितीला कसं होईल?
आणि चांगलं होईल, चांगलं होईल.
वळसे पाटलांनी दिलेले उमेदवार निवडून येतील का?
ठीक आहे ना. साहेबांची वेळ पण नाही, पण आता साहेबांनीच कामं केले माध्यमातून, बाकीच्या थोडी विरोधांनी कामं केली. बरोबर, त्यामुळे साहेबांचंच माध्यम चांगले असते आमच्याकडे मतदान.
या ठिकाणी अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की बाबा, कशी आहे लोणी गावची परिस्थिती?
लोणी गावची परिस्थिती चांगली आहे, घड्याळ मतदान आहे. आणि एखादं होईल दुसरीकडे कोणीतरी हिशोबाने, पण घड्याळाला 100%.
कामं झालेत का त्यांच्या माध्यमातून?
लय सभामंडप अमके तमके लय कामं झाले, सडका रस्ते जे न होणारे रस्ते केले त्यांनी.
कोणात लढत होईल आता? किरण वाळुंज पण आहे तुमच्या परिसरातले, अरुण गिरे आहेत, विवेक वळसे पाटील आहेत आणि एक अपक्ष पण उभे आहेत.
आता लढा त्याचं नाही सांगता येत, पण दिलीप वळसे पाटलाची सीट येणार 100%.
आपण पाहू शकतोय की दिलीप वळसे पाटील यांचं उमेदवार हा निवडून. आपण आता लोणी गावात आलो आहोत. या ठिकाणी एक गृहस्थ आहेत की ज्यांना बोलता येत नाही, परंतु त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की लोणी गावातील जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असेल. दादा, आपण पाहू शकतो की ते या ठिकाणी आपल्याला घड्याळ हे चिन्ह दाखवत आहेत, म्हणजे यांची देखील घड्याळासाठी संमती आहे. लोणी.